लोकशाहीचा बुलंद आवाज, REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते नांदगाव येथून. nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील देशी दारूचे दुकान बंद किंवा स्थलांतरित करावे या मागणीसाठी सामाजिक तथा RTI कार्यकर्ते रवींद्र निकम यांनी दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी सोमवारपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमरण उपोषण सुरू केले असून त्यांचा आजचा चौथा दिवस आहे. रवींद्र निकम यांची प्रकृती खालावली असून त्यांनी उपचार घेण्यासाठी नकार दिला आहे. गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी वैद्यकीय पथकाने त्यांची तपासणी करून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल होण्यासाठी विनंती केली आहे. मात्र रवींद्र निकम यांनी नकार दिला आहे. रवींद्र निकम यांची प्रकृती बिघडत असल्यामुळे भीमसैनिक आक्रमक झाले असून आज याबाबत निर्णय झाला नाही तर भीमसैनिक कोणत्याही क्षणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे, अशी चर्चा मनमाड शहरातील नागरिकांमध्ये सुरू आहे.
बाबासाहेब आंबेडकरांना का न्याय देत नाही? आज एक दोन महिन्यामध्ये जवळजवळ 4 वेळेस अपमान होतोय. म्हणजे असं झालं, त्याला त्या दुकानदाराला सपोर्ट करताय, असं झालं ना, दुकानदाराला सपोर्ट करताय, त्याची दुकान वाचवताय, पण भारतीय घटनेचे शिल्पकार त्यांचं काय? त्यांचा अपमान झाला चालेल, त्यांची विटंबना झाली चालेल का? आणि तुझ्या जीवाला जास्त कमी झालं तर मग काय होणार आहे? आता मनमाड शहरामध्ये आता 2-3 ठिकाणी मीटिंग झाल्या, त्या मीटिंगमध्ये असं ठरलं, मी मीटिंगमध्ये जाऊन आलो, असं ठरलं जर आज संध्याकाळपर्यंत ती दुकान बंद नाही झाली, ती दुकान बंद नाही झाली तर रस्ता रोको होईल आणि जाळपोळ होईल. मग मला या साहेबांना विचारायचं आहे उत्पादन शुल्काच्या, ते काय निर्णय घेणार आहे? त्या दुकानदाराला वाचवणार आहे, शहर वाचवणार आहे का तुला वाचवणार आहे का भारतीय घटनेचे शिल्पकार त्यांचा जो होत असलेला अपमान आहे, जी विटंबना आहे ती थांबवणार आहे? बोला साहेब, काय तुमचं बोलणं, काय मत आहे? तुम्ही काय करणार आता? तुम्ही याच्यावर निर्णय काय ते करणार आहे आता? हे आता काय करणार? ते दुकान सील करणार आहे का नाही करणार आहे?
मला अधिकार कलेक्टर साहेबांचे, कलेक्टर साहेबांचे अधिकार आहे.
हां, तुम्ही कलेक्टर साहेबांकडून परवानगी घेतली नाही का? आज 3 दिवस झाले साहेब, तो बघा तुम्ही आता त्याची परिस्थिती तुम्ही स्वतः बघताय, तुम्हाला आजच माहिती झाली का याची?
आज रिपोर्ट करू ना, रिपोर्ट करू ना उद्या.
मग त्यांनी लवकर निर्णय दिला नाही का? तुम्ही सांगितलं नाही का त्यांना मनमाड शहर आता पेट्यावर आले?
रिपोर्ट करू ना, आज रिपोर्ट करू ना, आज रिपोर्ट करू.
तुम्ही रिपोर्ट करा लवकर, याला काय झालं तर अजून लय वेगळी परिस्थिती होऊन जाईल. म्हणजे हे खूप आहे ना वेगळं. आणि इथं म्हणजे तुम्हाला सांगतो, आत्ता 2 महिन्यामध्ये जवळजवळ 10 वेळेस विटंबना झालेली.
आणि हे भारतीय घटनेचे शिल्पकार आहे बाबासाहेब आंबेडकर, हा त्यांचा अपमान होतो, एखाद्या साधारण व्यक्तीचा होत नाही आहे. आणि हा व्यक्ती त्यांची जी अस्मिता आहे ती राखण्यासाठी हा लढतोय. इथं प्रत्येक भीम अनुयायी मरायला तयार आहे, पण त्या व्यक्तीने सांगितलं का आत्ता नाही, आपण संविधानाच्या हिशोबानेच आपण न्याय मागू आणि तसंच घेऊ, अजून काही नाही.
अजूनही बुद्धाच्या विचारावर चालणारे लोक आहेत.
जर त्याचा फक्त इशारा झाला, त्याने हातवार केला, हे मनमाड शहर पेटणार आहे, हे लक्षात घ्या. जर तो माणूस इथं हेतुसपूर्वक असता केव्हाच उठून गेला असता, तो उठत नाही. तो म्हणतो का मी इथंच आतमध्ये, मला इथंच अग्नी डाग द्या, मी उठणार नाही. आणि तो खरंच उठणार नाही, मी हे पण सांगतोय तुम्हाला. जर या गाव वाचायचं असेल, बाबासाहेब आंबेडकरांची अस्मिता तुम्हाला ठेवायची असेल, तर तुम्ही पटकन काय करायचं, तुमचे वरिष्ठ अधिकारी त्यांना पटकन कळवा आणि हे दुकान लवकर सील करा. काय करणार आहे मग तुम्ही आता?
रिपोर्ट करू ना.
कधी रिपोर्ट करणार आहे?
उद्या.
अहो आज 3 दिवस झाले ना त्याला साहेब, तुम्ही उद्या रिपोर्ट कराल, मग तो रिपोर्ट कधी येईल?
nashikला जाऊन रिपोर्ट करतो आज.
तुम्ही पटापट इथूनच फोन केला असता, लावला असता, त्यांना कळवलं असतं अशी अशी परिस्थिती आहे.
एवढी आकृती नाही फोन करायचं, फार वरिष्ठ रिपोर्ट करील का?
बघा लवकर आवरा, तुमच्या हातात आहे आता काय करायचं, नाही तर ते तुमच्यावर येणार आहे. मग आमचं काही म्हणणं नाही, तुम्हाला जरी तुमच्या वरिष्ठ अधिकारी आहे पण शेवटी जबाबदार तुम्ही. इथं डायरेक्ट असा प्रश्न निर्माण झालेला आहे का भाऊ, जे उत्पादन शुल्कचे अधिकारी ते दुकानदाराला वाचवत आहे, त्यांचा काय हेतुपूर्वक काही संबंध आहे का त्यांच्यासोबत, त्याला का वाचवता असे प्रश्न करताय ना. डायरेक्ट असा विषय होतो, इथं चर्चा चालू आहे, अधिकारी लोक आले, सगळे विचारून गेले, त्यांनी सगळ्यांनी तुमचं सांगितलं राज्य उत्पादन शुल्काचा तो विभाग भाग आहे म्हणे, तो त्यांनी बघितलं पाहिजे म्हणे. बघा तुम्ही काय रिपोर्ट करायचा लवकर रिपोर्ट करा आणि निर्णय लावा आणि ते दुकान बंद करा, नाही तर काही होऊन जाईल. ते दुकान असंही बी त्याला आहे ना नागरिक लोक बंद करतील, काही होईल इथं जाळपोळ होऊन जाईल, त्याला सुद्धा त्याच्या त्याच्या जीवाला झालं म्हणजे ते अजून रिकामं काम होणार आहे आणि ते होणारच आहे, कारण की इथं अपमान कोणाचा होतोय, बाबासाहेब आंबेडकरांचा, हे लक्षात घ्या तुम्ही.
REPUBLICAN वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.